डायग्नोपिन हेल्थ केअर अल्पकाळातच कराडच्या नावलौकिकात भर घालेल असा आत्मविश्वास कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी व्यक्त केला आहे. कराडच्या कोल्हापूर नाका येथे डायग्नोपिन हेल्थ केअरचे उद्घाटन प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती होती. डायग्नोपिन हेल्थ केअर यामध्ये साठ टक्के सवलतीच्या दरात एम आर आय स्कॅन, सर्व प्रकारचे सी टी स्कॅन,
या सर. एकच मिनिट.
तुम्ही
सोनोग्राफी, एक्सरे केले जाणार आहेत.
लावा सर.
नक्कीच KARAD तालुक्यातील नागरिकांना याचा फायदा होईल असे प्रतिपादन देखील प्रांताधिकारी म्हेत्रे यांनी केले. अत्याधुनिक अशा मशीनवर तज्ज्ञ डॉक्टर पथकांच्याकडून ही तपासणी केली जाणार आहे.
हो.
आज शुभारंभ प्रसंगी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
पूर्ण डायग्नोस्टिक इथं आपण पूर्ण सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब केली आहे.
या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला.
फुल्ली ऑटोमॅटेड सगळी मशिनरी आहे.
या संदर्भात डायरेक्टर मितेश कोठारी यांनी काय माहिती दिली आहे ते आता आपण पाहतोय.
अं, म्हणजे अगदी ह्याच्यात अं, जसं आपण सॅम्पल घेतला तर त्याच्यावर बारकोड स्टिकर निघतो कॉम्प्युटरमधनं आणि हे अशा पद्धतीचा बारकोड लागल्यावर ती मशीन सगळे रीड करते टेस्ट आणि ऑटोमॅटिक अगदी सगळे रिपोर्ट जनरेट करते. मग ते परत एम डी पॅथॉलॉजिस्ट डॉक्टरकडनं रिव्ह्यू होतात आणि मग पेशंटला रिलीज करतो आपण. सेटअप आहे. हो सर, सगळ्या प्रकारच्या सोनोग्राफ्या, two D echo, colour Doppler सगळे टेस्ट केले जातील. Four probe all in one machine घेतली आपण जी कंपनीची आणि अगदी निम्म्या किमतीत म्हणजे पाचशे रुपयापासून सोनोग्राफी सुविधा उपलब्ध असते. तसंच ब्लडच्या पण सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या अगदी निम्म्या किमतीत असणार आहे. म्हणजे शुगर अगदी चाळीस रुपये.
कसं त्याला काय पॅरामीटर काय का आपण मॅक्झिमम सर्व्हिस म्हणूनच हे करतो?
सर्व्हिस म्हणूनच आहे major, it it is a social cause. आणि बेसिकली कसं आहे, व्हॉल्यूम हा फरक असतो. आता एकच गोष्ट जर तीन वेळा केली तर फिक्स्ड कॉस्ट एक ह्या सेटअपमध्ये तेवढी असते. मग आपण जेवढे जास्त व्हॉल्यूम वर करतो तर ते रेट तसं डिस्काउंट होत जातं. तर व्हॉल्यूम असल्यामुळे.
साताऱ्यात पण आहे का?
नाही, साताऱ्यात नाही, पुण्यात आहे आपले मेन. पुण्यात तेवीस शाखा आहेत, मग अं, मुंबईला अकरा आहेत, नागपूरला आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातलंही पहिलं. हो, नागपूरलाही आहे. अगदी या पद्धतीनं निम्म्या किमतीत, म्हणजे मार्केट प्राइस एम आर आयचे सहा हजार, आपले तर अडीच हजार.
साधारण चार ते सहा हजार रुपये घेतातच, पाच हजार सहा.
अगदी हा, सहा हजार एम आर आय आपल्या इथं अगदी अडीच हजारात. अच्छा, विशेष असं सेंटर आहे, चोवीस तास चालू असणार आहे. तर दिवसा एम आर आय पंचवीसशे रुपये, रात्री हा
चोवीस तास.
चोवीस तास.
रात्री अकरा नंतर अजून ह्याच्यात डिस्काउंट एकोणीसशे रुपयातच करणार आहे आपण एम आर आय.
काय हो?
हो, अगदी निम्म्या किमतीत एक सोशल सेवाभावी हेतूने आपण हे इथं कार्य सुरू केलंय.
लोकांनी डायग्नोस्टिक करावं, भविष्यातले धोके टाळावे.
करावं, अवेअर टाळावे. राईट.
तर X-ray, digital X-ray, C R system आहे. अगदी एक्सरे केल्यावर काही मिनिटातच फिल्म रिपोर्ट सगळं हो तयार होऊन आणि सगळे रिपोर्ट जे असतील ते तज्ज्ञ एम डी रेडिओलॉजिस्ट डॉक्टरांद्वारे केले जातील.
तिथंच ते कोण आहेत का?
डॉक्टर प्रियंका मॅडम आहेत. हो, त्या त्यांच्या शी वाई, सातारा, वाईच्या आहेत मॅडम.
She is from
हो, Priyanka Patil.
Priyanka Patil.
Yes.
म्हणजे ऑनलाईन करणार का present here?
बऱ्या C T M R I हे ह्याच्यासाठी बऱ्यापैकी ऑनलाईन होऊन जातं, कारण की ते इमेजेस त्यांना जातात आणि त्याच्यावरनं ते रिपोर्ट करू शकतात.
Online, हा हा इमेज त्यांना फक्त
आणि डॉक्टर प्रियंका देशमुख मॅडम आहेत, त्या सोनोग्राफीसाठी इथं फिजिकली प्रेझेंट असतील. C T scan thirty two स्लाइसचं machine आहे.
त्याच्यात अं, त्याची कॅपॅसिटी काय तर असेल ना?
Thirty two slice thirty two स्लाइसची machine आहे सी टी स्कॅनची.
Thirty two.
सगळे एकदम चांगले इमेजेस त्याच्यावर जनरेट होतात. जी कंपनीची मशीन आहे. येस. आणि इथं एम आर आय. खूप उघड ना, उघड. आपल्याला आत जाता येत नाही मॅग्नेट असल्यामुळे. एम आर आयचं अगदी टॉप नॉच मशीन आहे. बऱ्यापैकी इमेजेस चांगले येतात त्याच्यात.
त्याच्यात पण त्याची हे असते ना? हा हा तेच one point one point five
Tesla Tesla one point five टेस्लाची मशीन आहे ही, one point five. Yes, अगदी मार्केटमध्ये स्टँडर्ड आहे वन पॉईंट फाय टेस्ला.
सगळ्या प्रकारचे एम आर I.
सगळ्या प्रकारचे एम आर आय होतील याच्यावरती.
कारण आजकाल लोकांना पेन, बॅक पेन बऱ्याचपैकी वाढत चाललेलं आहे, तर त्याकरता
हम्म. हो, मेजर स्पाईन इश्यूज भरपूर वाढलेत लोकांना. एम आर आय ही खूप मॉडॅलिटीला रिस्पॉन्स पोस्ट कोविड खूप वाढलाय. हा, कारण की लोकांना गरज झाली ती आता काळाची.
त्याच्यावर मग ते डॉक्टर ट्रीटमेंट
तर ह्याच्यात कसं रेडिएशन नसतो M R I. C T scan करायचं म्हटलं तर त्यात रेडिएशन असतो, तर बऱ्यापैकी doctors M R I prescribe करतात. एम आर आय सेफ, तुम्ही किती वेळाही करू शकता.
त्रास.
हो, त्रास होऊ नये.
किती स्क्वेअर फीट आहे?
जागा ही जवळपास चौदाशे कार्पेट एरिया आहे.
हा, छान युटिलायझेशन केलं मुंबईतल्या
<laughs>
सर, सगळ्या सरांचा
सारखं.
हो.
पूर्ण यांच्या मार्गदर्शनावरती चाललं
ते मुंबईमुळे सवय लागली.
हो.
<laughs>
नाही, आणि ती गरजही आहे.
हो.
जास्त पसरून असण्यापेक्षा आपलं शॉर्टमध्ये.
हा,
सगळ्या वस्तू प्रॉपर त्या दृष्टीने लोकांना इझिली.
बरोबर.
वेटिंग एरियाच कमी ठेवतो, त्यामुळे स्टाफला दिसतं गर्दी आहे लवकर काय.
<laughs> फास्ट सर्व्हिस द्यावी. <laughs>
आरामच नको. प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितली.
नागपूरला कुठं होतं? नागपूरला कुठं होतं सेंटर?
धंतोलीला पंचशील चौकात,
अच्छा अच्छा.
सर पहिल्यांदा नागपूरला होत.
नागपूरला. हो का? अच्छा अच्छा, ओके.
नागपूरला हो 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 सावनेरला होतं.
अच्छा, मेन हे प- पंचशील टॉकीजच्या ऑपोजिटच आपलं.
हो हो.
गडकरी झाले होते.
हा, नितीनजी गडकरी आले होते उद्घाटनाला तिथं, आणि अं, विजय बाबू दर्डा लोकमतवाले.
अं, Karad तसं इवन दो साताऱ्यापेक्षा
हो,
हा,
अं, पुढचं म्हणलं तर आहे मेडिकल फील्डलाही.
मेडिकल दृष्ट्या साताऱ्यापेक्षा पुढारलेलं आहे Karad,
पुढे
हो हो हो.
कारण त्याच्यात इमिजिएट इफेक्ट
पण तुमच्याकडे दोन्ही तिन्ही आहे, स्कॅन पण आहे, एक्सरे
सगळं
सगळं सगळं all services
आहे, M R I, C T.
everything ठेवलेलं आहे.
हो हो.
under one roof.
पूर्ण डायग्नोस्टिक पूर्ण येतं होऊ शकतं.
आमची पुण्याची एक टीम आली, त्यांना एक सपोर्ट करायला एकदा.
सपोर्ट थोडंसं काही दिवस अजून
हा, काही दिवस.
एक मॅच होईपर्यंत.
करतील चांगलं करतील.
येस,
तसे सगळे म्हणजे हुशारच स्टाफ आहेत, प्रॉपर ट्रेंड आहेत सगळे, एक्सपिरियन्स वालेच आहेत.
हो, सगळे एक्सपिरियन्स्ड आहेत, एक्सपिरियन्स्ड आहेत. आपण सगळे एक्सपिरियन्सडच हायर करतो. कराडमध्ये एक बघितलं वैशिष्ट्य, लोक खूप सगळे हेल्पफुल, खूप कल्चर खूप चांगलं आहे कराडचं, खूप आवडलं मला. महाराष्ट्रात सगळीकडे जिथं जिथं काम केलंय.
कृष्णा आणि कोयने
शिंदे साहेब आहेत, जागाचे
हा,
आहे.
लँड ओनर आहेत शिंदे सर, जागा त्यांची.
हा हा.
खूप प्रेमळ स्वभाव, म्हणजे कोणत्याही गोष्टीला नाही हा शब्दच नाही त्यांच्याकडे.
तेच सत्कार. नमस्कार, मी Mitesh Kothari, director Diagnopin healthcare private limited. Diagnopin diagnostic याची शाखा आज Karad येथे शुभारंभ करण्यात येत आहे. डायग्नोपिन ही जे आपले डायग्नोस्टिक सेंटर आहे, मुळात पुण्यातले, पुण्यात आम्ही टोटल तेवीस शाखांनी कार्यरत आहोत. पुणे सकट मुंबईत अकरा शाखा, नागपूरमध्ये दोन शाखा व अजून इतर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरमध्ये शाखा आहेत आमच्या, आणि आता नव्याने कराडमध्ये आपली शाखा सुरू झालेली आहे. डायग्नोपिनमध्ये आपल्याकडे इथं पॅथॉलॉजी लॅब, सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब जे तुम्ही पाहता इथे सर्व काही सुसज्ज पॅथॉलॉजी लॅबचा सेटअप आपण इथं एस्टॅब्लिश केलेला आहे. सगळ्या ज्या मशिनरी आहे ते अगदी अत्याधुनिक, कम्प्लिटली ऑटोमॅटिक अशी मशिनरी आहे. म्हणजे इथं जेव्हा आपल्याकडं जसं रजिस्ट्रेशन होतं पेशंटचं, तर त्यांचं रक्ताची रक्ताचा नमुना घेतला की त्याच्यावर अशा पद्धतीनं बारकोड स्टिकर लावलेले जातात आणि या बारकोड स्टिकरच्या माध्यमातून जेव्हा सॅम्पल मशीनमध्ये टाकले जातात तर ते ऑटोमॅटिक सगळी माहिती त्याच्यात फीड होऊन व्यवस्थित अचूक रिपोर्ट मशीन तयार करते व हे रिपोर्ट एक तज्ज्ञ एम डी पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर यांच्या निरीक्षणातून जाऊन लोकांना दिले जातात. पॅथॉलॉजी सोबतच आपल्या इथं रेडिओलॉजी सोबतच आपल्या इथं रेडिओलॉजीच्या आपण सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आपण, जसं की इथं सोनोग्राफी मशीन आहे, त्याच्यावर सर्व प्रकारच्या सोनोग्राफी केल्या जातील. एम डी रेडिओलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे या सगळ्या टेस्ट केल्या जातील आणि एक अगदी टॉप मॉडेल मधल्या सगळे जे आहेत आम्ही इथं इक्विपमेंट ठेवलेले आहेत.
सोनोग्राफी सोबतच इथं एक्सरेच्या सुविधा सुद्धा उपलब्ध केल्यात. X ray, digital x ray, अगदी एक्सरे काढल्या काढल्या काही मिनिटातच रिपोर्ट आपल्या इथं एक्सरेचा दिला जाईल व त्याची एकदम अत्याधुनिक सी आर सिस्टमद्वारे एक्सरे ची यंत्रणा आपण बसवली आहे. तिथं थर्टी टू स्लाइसची ॲडव्हान्स सिटी स्कॅन मशीन आम्ही बसवली आहे, ज्याच्यावर सिटी स्कॅन अगदी चांगल्या क्लॅरिटीने, चांगल्या इमेजेस सोबत केल्या जातील व एम डी रेडिओलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे त्याचे रिपोर्टिंग करण्यात येईल. किती वेळ लागेल पेशंटला अजून? करू स्टार्ट? असं असं घेतलं तर मशीन येईल अजून. तिथं आपण एम आर I ची मशीन सुद्धा बसवण्यात आलेली आहे. अगदी अत्याधुनिक one point five tesla M R I आपण इथं लावलेला आहे व एकदम चांगल्या पद्धतीचा इमेज क्वालिटी देणारी ही यंत्रणा आहे व ह्याचे रिपोर्ट सुद्धा तज्ज्ञ एम डी रेडिओलॉजिस्ट डॉक्टरांद्वारे केले जातील. आजच्या कालावधीत आरोग्य तपासणी व डायग्नोस्टिक चाचण्या ह्या सामान्य माणसाला त्यांच्या परवडण्याच्या आवाक्याच्या बाहेर जात आहे. त्याची कॉस्ट ही भरपूर वाढ वाढत चाललेली आहे. ह्याला एक आपल्या समाजातला प्रॉब्लेम समजून आम्ही इथं एक डायग्नोपिनमध्ये अगदी निम्म्या किमतीत त्या सगळ्या चाचण्या अगदी तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे तपासण्या केल्या अगदी माफक दरात तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे आपण तपासणी करून देत आहे. जसं की तुम्ही इथं पाहतात, एम आर I जे मार्केटमध्ये सगळीकडे सहा हजार रुपये लागतात ते आपल्या इथं अडीच हजार रुपये केल्या जाईल. बरं, हे सेंटर ह्याचं वैशिष्ट्य असे, हे चोवीस तास चालू असणार आहे. एम आर I दिवसा जर तुम्ही करताय तर पंचवीसशे रुपये लागतील. संध्याकाळचे अकरा नंतर अजून त्याच्यात आणखी डिस्काउंट मिळणार, एकोणीसशे रुपयाचाच एम आर I केला जाईल. मग सिटी स्कॅन ज्याला तीन साडेतीन हजार रुपये बाहेर लागतात ते अगदी आपण हजार रुपयात करणार आहे. सोनोग्राफी जे बाहेर बाराशे पंधराशे रुपये लागतात ते आपण पाचशे रुपयापासून सुरू करतोय इथं. तर तशाच प्रकारे अजून पण इतर सगळ्या चाचण्या, एक्सरे जे बाहेर पाचशे रुपये लागतात ते अगदी आपण तीनशे रुपयात करणार आहे. आणि अगदी रक्ताच्या चाचण्या पण, जसं थायरॉइडला सहाशे रुपये लागतात ते आपण दोनशे ऐंशी रुपये टेस्ट हे सगळ्या इथं लोकांसाठी उपलब्ध करून दिलेत. रेट कमी याचा अर्थ असा नाही की रिपोर्टमध्ये कुठे कुठेही कसल्याही प्रकारचा तडजोड आहे. अगदी अत्यंत उच्च दर्जाची टेस्टिंग व टॉप नॉच मशिनरी व तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे हे इथं जे आहे डायग्नोपिन सेंटर हे संचालित असणार आहे. माझं सगळ्या KARAD तालुका व पूर्ण सातारा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना इथं येऊन ह्या सगळ्या सुविधांचा फायदा घ्यावा असा मी आवाहन करतो. व आज उद्घाटनानिमित्त आम्ही इथं फ्री शिबिर ठेवलेलं आहे, ज्यात कोलेस्ट्रॉल, Blood sugar, thyroid, calcium, B P आणि बी एम आय या सगळ्या चाचण्या आम्ही इथं मोफतमध्ये सगळ्यांसाठी ठेवलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी येऊन याचा इथं लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
डायग्नोपेन हेल्थ केअर या Karad शहरामध्ये आज इथं सेवेला दाखल झालेले आहेत. Karad आणि Karad परिसरातल्या अ, सर्व नागरिकांना अल्प दरात आणि चांगल्या पद्धतीचं सेवा हे देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. याच्यात यांच्यातल्या अ, दराच्या दरपत्रकही यांनी लावलेलं पाहिलं, ते दरपत्रक ही अतिशय अ, कमी दरामध्ये आणि अ, तत्काळ सेवा हे इथं अ, त्यांनी अ, निदर्शनास आलेलं आहे. आणि एक येणाऱ्या पेशंटला अ, चांगली सुविधा आणि चांगलं निदान जर का झालं तर मला खात्री आहे की अ, येणारा पेशंट हा लवकरात लवकर अ, त्याच्या आजारापासून बरा होईल आणि त्याला आजारातून मुक्ती मिळेल.